मंडळी, कसं आहे, महाविकास आघाडी असो की महायुती, चर्चा होतीये ती फक्त वंचित बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. हे असे दोन पक्ष आहेत ज्यांचे खासदार निवडून येतील की नाही हे सध्या तरी सांगणं कठीण आहे, मात्र यांचे उमेदवार मैदानात उतरले तर निकाल पलटू शकतो. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी आपला उमेदवार कोणत्याच मतदारसंघामध्ये उतरवला नव्हता, तरीही त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात प्रचार केला होता. कुणालाही मतदान करा पण मोदी आणि शहांना मतदान करू नका असा रोख देखील राज ठाकरेंचा होता. अशा 2019 लोकसभा मागे पडली आणि बघता बघता 2024 लोकसभा निवडणूक तोंडावर आली आहे. या निवडणुकीत राज ठाकरे काय निर्णय घेणार, निवडणुकीच्या मैदानात उतरणार का, महायुती की महाविकास आघाडी कुणासोबत जाणार, स्वतंत्र निवडणूक लढवणार का, किती जागांवरती मनसैनिक निवडणूक लढवणार, याच शक्यता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओची सुरुवात करू 20 जानेवारी रोजी झालेल्या मनसेच्या बैठकीवरून. मुंबईच्या MIG क्लबला मनसेच्या बड्या नेत्यांची बैठक झाली. यामध्ये 10 लोकसभा मतदारसंघातील विभाग अध्यक्ष आणि विभाग समन्वयक उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही आढावा बैठक होती. ही काय शेवटची बैठक नाही, अशा अनेक बैठका होणार आहेत. मात्र पहिल्या बैठकीतच राज ठाकरेंनी 4 पर्याय आपल्या नेत्यांसमोर ठेवले. त्यातला पहिला पर्याय आहे तो म्हणजे महायुती किंबहुना भाजपसोबत जाण्याचा. यावर पदाधिकाऱ्यांचे 2 मतप्रवाह दिसून आले. काही जणांनी भाजपसोबत जाण्याच्या प्रश्नाला होकार दिला तर अनेकांनी स्वबळावर लढण्याचा मानसही बोलून दाखवला. जर महाराष्ट्र नवनिर्माण सेना भाजपसोबत जाऊन लोकसभा निवडणूक लढवत असेल तर मनसेला एनडीएतून फक्त एकच जागा मिळू शकते. दक्षिण मुंबई किंवा शिर्डी या दोन पैकी एका जागेचा ऑप्शन मनसेसमोर भाजपने ठेवलाय. म्हणून या मतदारसंघाचं गणित नेमकं काय ते थोडक्यात पाहूया. दक्षिण मुंबईमध्ये सध्याचे खासदार आहेत ठाकरे गटाचे अरविंद सावंत. दुसरीकडे महायुतीतून ही जागा जाते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला. मात्र शिंदेकडे सावंतांना टक्कर देणारा चेहरा अद्याप नाहीये. परिणामी ही जागा भाजप लढू शकतं अशा चर्चा आहेत की अरविंद सावंत यांच्या विरोधात भाजपकडून राहुल नार्वेकर मैदानात उतरू शकतात. नार्वेकरांनी लोकसभेच्या दृष्टीने तयारी देखील सुरू केली आहे. मात्र सोबत येणाऱ्या मनसेने या जागेची मागणी केली आहे, तर राहुल नार्वेकरांसह इतर इच्छुकांना बाजूला करून महायुतीमध्ये ही जागा मनसेला सोडावी लागेल. परिणामी मनसेचे बाळा नांदगावकर दक्षिण मुंबईतून मैदानात उतरू शकतात. याच मैदानातून बाळा नांदगावकरांनी 2009 मध्ये लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी नांदगावकरांना 2 नंबरची म्हणजेच 1,59,729 मतं मिळाली होती, तर विजयी झालेल्या काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांना 2,72,411 मतं मिळाली होती. त्यावेळी बाळा नांदगावकर यांच्यामुळे शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. सेनेच्या मोहन रावलेंना 3 नंबरची म्हणजेच 1,46,118 मतं मिळाली होती. आता तुम्हीच कमेंट करून सांगा की बाळा नांदगावकर महायुतीच्या बाजूने या मैदानात उतरले तर जिंकण्याची शक्यता किती असू शकते. भाजपने मनसेला दिलेला दुसरा ऑप्शन म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा. शिर्डीचे सध्याचे खासदार आहेत शिवसेनेच्या शिंदे गटातले सदाशिव लोखंडे. 2024 मध्ये लोखंडे पुन्हा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत.
तर महाविकास आघाडीकडून शिर्डी लोकसभेसाठी भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव फायनल झाल्यातच जमाय. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघ महायुतीकडून मनसेला गेला तर शिंदे गटाला माघार घ्यावी लागेल हे नक्की आहे. महत्वाचं काय, ज्या दोन जागांचा ऑप्शन भाजपकडून मनसेला देण्यात आलाय त्या दोन्ही जागा एकनाथ शिंदेच्या वाट्याला आलेल्या आहेत. त्यामुळं मनसेसाठी शिंदे तोट्याचा हिशोब करतील का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. राज ठाकरेंनी मनसैनिकांसमोर दुसरा ऑप्शन ठेवलाय तो म्हणजे इतर कोणासोबत तरी जाण्याचा. इतर कोणासोबत म्हणजे महाविकास आघाडी फुटली तर त्यांच्यातल्या कुठल्या तरी एका पक्षासोबत जाऊन लोकसभा लढवण्याचा, जेणेकरून लोकसभेतल्या अनेक जागा लढवण्याची संधी मनसेला मिळू शकेल. मात्र इथं प्रश्न असा आहे की महाविकास आघाडी फुटेल का, फुटली तर इतर पक्ष मनसेला सोबत घेतील का, याची शक्यता फार कमी आहे. तिसरा पर्याय आहे लोकसभा निवडणूक लढवायचं नाही याचा. या पर्यायावरतीही मनसेच्या बैठकीमध्ये चर्चा झाली, मात्र अनेकांनी या पर्यायाला विरोध केलाय. मनसेचे अनेक कार्यकर्ते निवडणूक लढवायला तयार आहेत, त्यामुळेच मनसेसमोर चौथा आणि शेवटचा पर्याय उरतो तो म्हणजे स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा. मनसेने याआधीच लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलाय. कुठल्या मतदारसंघात मनसेला परिणामकारक मतदान होऊ शकतं याचा अंदाजही घेण्यात आलाय. त्यानुसार स्वतंत्रपणे मनसे मैदानात उतरू शकतं. मनसेने जर स्वतंत्र निवडणुका लढवल्या तर मुंबई पट्ट्यातल्या लोकसभा मतदारसंघात कोण उमेदवार असू शकतो त्यावरतीही एक नजर टाकूयात. उत्तर मुंबईतून गजानन राणे, उत्तर पश्चिम मधून वागीश सारस्वत, ईशान्य मुंबईतून संदीप देशपांडे, उत्तर मध्य मुंबईतून संजय तुर्डे, दक्षिण मध्य मुंबईतून नितीन सरदेसाई, दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर, कल्याणमधून राजू पाटील, ठाणे लोकसभेतून अभिजित पानसे. पण मंडळी, इथे एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे भाजपसोबत जाऊन मनसेने निवडणूक लढवली तर आतापर्यंत घेतलेल्या मेहनतीवरती मनसेला पाणी सोडावं लागेल आणि एका जागेवर समाधान मानावं लागेल. आधीपासूनच तयारी सुरू असलेल्या जागा नेमक्या कोणत्या आहेत जिथे मनसेला नुकसान होऊ शकतं यावर आम्ही आधीच व्हिडिओ बनवलाय. वरील आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. बाकी तुम्हाला काय वाटतं, मनसेने जर स्वतंत्र निवडणूक लढवली तर किती जागांवर विजय मिळू शकतो? भाजपसोबत जाऊन मनसे घाट्याचा सवाल करते का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.